कालिका माता, बापरे! आणि हा एक मुलगा आहे बरं का, याने इतकं छान वेशभूषा केलेली होती की म्हणजे असं वाटतच नव्हतं की हा मुलगा आहे. अरे, तुम्हाला वाटलं असेल की हिने ब्लॉग स्टार्टिंगलाच दांडिया कसं काय दाखवली, तर मैत्रिणींनो, हा कालचाच ब्लॉग आहे की जो पुढे फॉरवर्ड होत आहे. चला, त्या आधी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेत असाल. हे बघा, इतका घाम आलेला, एवढं थकलेलो होतं आम्ही. आणि याच्या आधीचा ना दांड्यांचा व्हिडिओ होता, पण तो नेमका तिने उभा शूट केलेला, त्यामुळे मी तो टाकला नाही, नाही तर मी तोही व्हिडिओ घेतला असता. इथे शेवटी आमचं थोडंफार ग्रुप डान्स, ग्रुप गरबा असं सुरू होतं. तर इथे खूप सारी मज्जा येत होती आणि full energy. हे आमचं असं 10 दिवस कंटिन्यू चालतं की यायचं, संध्याकाळी आवरायचं आणि पुन्हा गरबा खेळायचा. खूप मस्त असा एन्जॉय चाललेला. आणि माहीत नाही बरं का, खरंच हे एक देवीचंच हे असेल शक्ती की 9 दिवस कंटिन्यू उपास असून सुद्धा रात्री 12पर्यंत गरबा खेळणं, नाचणं, कुठून एनर्जी येत असेल बरं. आणि दिवसभर भूकही लागत नाही आणि गरबा दांड्या करून आम्ही थकतसुद्धा नाही आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी फ्रेश असतो. खरंच हे 9 दिवस आहे ना, देवीचीच शक्ती आपल्यात असते की ती आपल्याला अशी हिंमत देते की नाही, तुझ्याकडनं होईल सगळं. तर इथे चाललेला होता आमचा गरबा. कसा वाटतोय नक्की कमेंट करा. हे तरी असं नॉर्मल आहे बरं का, तुम्हाला आता दिसेलच पुढच्या व्हिडिओमध्ये आमच्या दांडिया आणि डान्स कसा असतो. पण म्हटलं चला सुरुवातीला तुम्हाला थोडंसंच दाखवू.
चला, फायनली आलो घरी. इतका घाम फुटलाय बघा, 10:30 वाजले. माझ्या पमाने घरात आल्या आल्या कपडे काढले. पण पमी माझी झोपून गेली होती आज. पमा, तुझं काय राहिलं? थांब बरे, पमा बोलते. काय राहिलं पमा? बक्षीस नाही दिलं तुला. माझ्या पमाच्या बक्षीस लावून गेलं.
मम्मी ते पण बोलले.
आणि माझा शिवाय खूप छान खेळत होता आज. आणि माझ्या पमा झोपून गेला.
असा.
उद्या तुला बक्षीस दिल. हा, तुला काय बनायचं उद्या?
गणपती बाप्पा सोबत मम्मी.
गणपती बाप्पाची मम्मीकडे जायचं. बरं, जाऊ.
मम्मी, राम बनून जातो ना.
ए थांब, मला फॅन लावते पहिले.
मम्मी.
खूप गरम व्हायला लागले. बापरे, इतका घाम आला खूप. आम्ही नाचलो पण, अरे सोड ना, खूप असं नाचलो पण, दांडिया पण. इतका घाम आलाय ना, एकदम डेंजर. आता तुला आता सुचतंय का नाचायला? <laughs> कशा करतो पमा तो? चला मग, जर तुम्हाला थोडेफार व्हिडिओ मी याच्या आधी शेअरच करेल की कसं होतं दांडिया काय, पण खूप मज्जा आली. उद्या अजून लवकर जाऊ, हो ना शिवाय?
7 वाजता जाऊ.
हां, 7 वाजता. चला, आता ना पमाला मला वाफ द्यायची आहे, त्याला सर्दीचं औषध द्यायचं आहे.
दुधू पण देऊ? बरं चला, पण मला अजून डुडू पण द्यायचे. चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. माझा आवाज पण नाही निघत आहे, इतकं ओरडत होतो ना असं एनर्जीमध्ये की आता आवाजही नाही निघत. काय झालं, काय सांगायचे? चल पटकन मला एंड करायचं, आता मला खूप गरम व्हायला लागले. काय?
याशी वाजतो दीपाशी.
<laughs> तर चला आता 10:30 वाजून गेले, आवरते पोरांचं पण.
Bye bye
चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते.
bye bye.
Video आवडल्यास आणि छान छान, आणि जर तुम्ही नवीन असाल आमच्या चॅनलवर तर आमच्या चॅनलला ते कालिका माता पाहिली होती का तू?
लाईक करा, कमेंट करा. कोण? हा,
कालिका कशी वाटली तुम्हाला कालिका, तेही नक्की कमेंट करा.
ती ना त्याची गाडी घालून आली ती अशी पेपरची गोळी
हा तो मुलगा होता, ऍक्च्युली मुलगा होता, पण त्याने गेटअप तसं केलेलं होतं.
नाही, मुलगी होती ती.
अरे मुलगा होता बबडी तो. तू पप्पांना विचार, मी विचारलं तर त्याला घेतलाय मी व्हिडिओ, तू व्हिडिओत बघ. चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
तो का तो असं पेपरचा बॉल करून आला होता. बाय बाय
पमा तुला बाय करायचे?
कर ना बाय.
नाही, पमाला बाय नाही करायचं.
पम्मा पाय ना तिच्याकडे दाखव एक मिनिट.
चला बाय, गुड नाईट.
मम्मीच्याकडे दाखव.
बोल बाय.
आमच्या मम्माची डेअरी पाहिलं की जाडी झाली.
चला बाय, गुड मॉर्निंग. कालच्याच ब्लॉगमध्ये आजचा ब्लॉग मी कंटिन्यू करते, कारण आत्ता जस्ट फ्रेश वगैरे झाली आणि आज हेअर वॉश केला, कारण काल इतकं घाम आलेला केसांमध्ये आणि तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलंच की आम्हाला यायला 10:30 10:45 झालेले आणि इतका घाम घूम केस पूर्ण चिकट झालेले. मग म्हटलं चला आता पहिले केस वगैरे स्वच्छ करते, धुवून घेते आणि त्यानंतर आत्ता आठवलं मला की अरे ब्लॉग तर स्टार्टच झालेला नाही, त्यांना फक्त सांगितलं आपण की उद्या स्टार्ट करते. तर चला, तुम्हाला असं वाटते आज मी कुठे आहे, तर आता मी आहे वरच्या बेडरूममध्ये आणि वरच्या बेडरूममधून ब्लॉग का स्टार्ट झाला तर काय झालं, मी आता कपडे लावायला आलेली मशीनला, मग आठवलेलं की ब्लॉग झालेला नाही सुरू आणि मोबाईल हा सोबतच असतो, कारण जर मोबाईल वाजला ना तर पुन्हा वरून खाली पळा, मग तो कॉल रिसीव करा, त्यापेक्षा मी जर वरचा आवरायला आले ना की वरती मोबाईल घेऊन येत असते, कारण मला आता वरचा पण बेडरूम आवरायचा आहे. हे बघा, काल तुम्हाला सांगितलेलं होतं ना ते पिंपल्स बघा आज काहीच दिसत नाही एवढी तरी, काल तरी खूप दिसत होती, आज बघा कमी दिसते. म्हणून जर तुम्हाला होत असेल ना असं तर कदाचित हे मी जी ट्रिक केली ती वापरून बघा, बहुतेक तुमच्या पण चेहऱ्यावरचे पिंपल्स एका दिवसात जातील. आणि तुम्हाला दाखवते म्हणजे शेवटी ना आता मशीनसुद्धा माझ्या कामात यायला लागली, तिलाही माहिती की आता ब्लॉग सुरू आहे. इकडे हे बघा, इकडे चालू आहे मशीन माझं.
होतं माझ्याकडे मशीन, नव्हतं असं नाही. शिवायच्या वेळेस डिलिव्हरी झालेली तेव्हा मशीन घेतलेलं, पण ते खराब झालेलं होतं 2 वर्षापासून. त्याचं एक जे स्विच आहे ते काम करत नव्हतं आणि मी काल आहे ना मशीन फायनली रिपेअर करून घेतली. खूप लोड पण होत होता कामाचा. पण मग बाहेर चल, तिकडे चल, बेडरूममध्ये चल. कामाचा आहे ना खूप लोड पण होत होता, त्यात ब्लॉगिंग पण, एडिटिंग पण, घरातलं आवरायचं पण. त्यामुळे मग म्हटलं चला आता ना फायनली मशीन मला रिपेअर करावंच लागेल. त्याच नंतर थोडा मला म्हणजे आराम पण भेटतोय आणि ब्लॉग एडिट करायला पण टाईम भेटतोय, त्यामुळे बरं आहे. शेवटी मशीन पण आलीच कामात. चला मग आजचा ब्लॉग कंटिन्यू करा, स्किप करू नका, बघत राहा आज काय काय होते काय काय नाही होत, सगळं तुमच्यासोबत मी शेअर करते. चला मग परम त्यांना म्हण असाच ब्लॉग
कंटिन्यू करा.
हे लगेच बुटकं वांग माझ्या मागे पळत पळत आलं वरती. हो ना, काय खाते तू? बिस्किट. चल आता झोपून घे, 10 वाजत आले ना, झोपून घे ना.
नाही. नाही.
चला आता 10 वाजत आलेले, आता परमला झोपवते, कारण ना मग दिवसभर स्कूलमध्ये तो झोपा काढतो, असं होऊन जातं. चला मग ब्लॉग कंटिन्यू करा.
मला गणपती बाप्पाची मम्मी दिसते.
गणपती बाप्पाची मम्मी कुठे?
तिकडं बघ, तिकडं.
तिकडे थांब, आपण दाखव. काय दादाला घ्यायला?
गणपती बाप्पाची मम्मी दाखव फोटो.
गणपती बाप्पाची मम्मी नाहीये. तू युनिफॉर्म का बरं एवढा खराब केला?
दाखव.
हा थांब दाखवते.
ही आता संध्याकाळची वेळ आहे. मी मुलांना ट्युशन आणि स्कूलमधून घेऊन आलेले. आता इथे आल्या आल्या त्यांना लागतं काहीतरी खाण्यासाठी, तर मी परमला देत होती बिस्किट की जो त्याच्या दादासोबत शेअर करून खाणार होता. पहिले कसं व्हायचं, मी ना थोडी आले की संध्याकाळी की लोळून घेत होती, 10-15 मिनटं रेस्ट करत होती. पण आता लगेच कामाला लागावं लागतं, कारण 8 वाजेपर्यंत मला घरातलं क्लिनिंग, स्वयंपाक, मुलांचे जेवण सगळं करून मग आम्ही जात असतो देवीकडे दांडिया आणि गरबासाठी. आणि खरंच कंटाळा येतो अहो, थकून जाते. एवढं 5 वाजेपासून घराच्या बाहेर निघालेली असते आणि 6:30 मला वाजून जातात. त्यात ती ट्राफिक, ती धूळ, खूप असं इरिटेड होतं आणि असं वाटतं की नको 10-15 मिनटं तरी मी रेस्ट करावा, पण आता नाही होते. आणि मी तुम्हाला पहिले पण सांगितलं की ही काहीतरी देवी शक्तीच असते आपल्यात, देवीच आपल्याला म्हणजे सपोर्ट करत असते की 9 दिवस उपवास असूनसुद्धा आपण एवढं एनर्जेटिक असतो की आपण थकत नाही. आणि मी शपथ खरं सांगते की मला भूकच लागत नाही आहे दिवसभर. रात्रीसुद्धा मी थोडंफार खाल्लं तरी मला सफिशियंट आहे. पण नाही तर पहिले कसं व्हायचं, 4 वाजले का खावंसं वाटायचं, सकाळ झाले की खावंसं वाटायचं, पण या 9 दिवसात असं अजिबात फिलिंग होत नाही.
आणि आता काय होते, माझे दोन दोन स्वयंपाक चाललेले, मुलांसाठी वेगळा स्वयंपाक, माझ्यासाठी वेगळा स्वयंपाक. तर तुम्ही विचार करा, मला आता स्वयंपाकासाठीच किती वेळ लागून जातो. आणि पहिलं क्लीन झाल्याशिवाय पुढचा स्वयंपाक करता येत नाही. एक तर आधी मला माझं उपवासाचं करून घ्यावं लागतं, नाहीतर पहिले मुलांचा स्वयंपाक करून घ्यावा लागतो. त्यामुळे मी आज ठरवलं की पहिले मुलांचा स्वयंपाक करून घ्यावा. त्यासाठी मी काढली होती मठाची डाळ आणि म्हटलं मठाची डाळ, पोळी आणि भात करावा असं. तर तो माझा स्वयंपाक चालू होता. आणि इकडे परम होता की ज्याचं मला त्रास देणं अजिबात बंद होत नाही. मी एवढं करेपर्यंत तो तिकडे पूर्ण शर्ट ओला करून आलेला होता. त्यांना रागवली, ते पुन्हा तिकडं गेले आणि माझा पुन्हा स्वयंपाक सुरू झाला. आणि मी खरं सांगते, जे तुम्हाला म्हटले होते ना की वेट लॉस होतं 9 दिवसात, खरंच होतं. हा ड्रेस बघा किती लूज होतोय मला. काल मला कळलं की म्हटलं बापरे, हा ड्रेस तर पूर्ण लूज व्हायला लागला. आणि कालचा कलर होता ग्रीन, त्यामुळे मी ड्रेस घातलेला. आणि पावसामुळे ना मला साडी घालायला अजिबात म्हणजे जमतच नाही, कारण ती साडी धरावं का तो खालचं चिखल बघावं की गाडी चालवावी का मुलांना गाडीवर बसवावं, इतका मला प्रॉब्लेम होऊन जातो. म्हणून शक्यतो मी ड्रेसच प्रेफर करते. आणि जर पाऊस नसला, कोरडं असलं सगळीकडे, तर मग साडी घालत असते, पण शक्यतो माझा ड्रेसच असतो. तर असं काही माझं चाललेलं होतं कालचं सगळं. आणि फायनली मी तिकडे भाजी टाकलेली आणि घेतल्या होत्या पोळ्या करायला. पण पोळ्या करता करतासुद्धा मला 2 वेळा परमने मध्ये मध्ये डिस्टर्बच केलं. त्याचं काही ना काही चालूच होतं, मम्मी मला हे आलं, मम्मी मला ते आलं. लहान मुलं असले ना की जिथे 15 मिनटं लागतात ना, तिथे अर्धा तास तर कसाही निघून जातो. आता ज्यांच्याकडे लहान मुलं असतील त्यांना हा अनुभव असेलच की ते किती यात्रा बसतात असं. तर तुम्ही पण जातात का दांडिया खेळायला, गरबा खेळायला? मला नक्की कमेंट करा. इथं पुन्हा मी गायब झाली हो, कारण एक पोळी झाली, दुसरी पोळी लाटायला घेतली, तेवढ्यात मला परमने बोलवलं, पुन्हा मी तिकडे गेलेली. असं काही माझं काल चाललेलं होतं. आणि खूप एनर्जी असते बरं 9 दिवस, थकत नाही माणूस की बुवा 12 वाजेपर्यंत जागायचं, पुन्हा सकाळी 6:30-7ला उठून मुलांना स्कूलला पाठवायचं. आणि त्यातल्या त्यात उपवास, आपण भाजीपोळी पण खात नाही, एक तर भगर किंवा भगरची भाकरी. आणि हा मी फक्त बटाटाच खात असते आणि भाकरी. पण मग मी काल ठरवलेलं की आपण चटणी बनवूया आणि डोसे काढूया. तर मग मी ते बनवत होती डोसे, कारण म्हटलं नको भाकरी भाकरी, 2 दिवस कंटिन्यू भाकरी झालेली. मग मी इथे मस्त असे भगरच्या पिठाचे बनवले डोसे, की जे मी पीठ आधीच दळून आणलेलं होतं, आणि मस्त अशी बनवली चटणी. तर काल माझ्यासाठी होते डोसे आणि चटणी, मुलांसाठी होती मटाची डाळ, पोळी आणि तिकडे कुकर झालेला आहे म्हणजे भात. तर असं काही होतं माझं कालचं शेड्यूल, रुटीन. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करा. आणि तुम्हाला अजून खूप सारे दांड्याचे व्लॉग बघायला मिळतील, आम्ही कसं दांड्या खेळतो, किती सारा एन्जॉय करतो, तुम्हालाही नक्की दाखवेलच. आणि इथे माझं फायनली काम सगळं आवरलेलं होतं. इथे वाजलेले होते माझे 8:15. इथे भांडे वगैरे होऊन मुलांचं जेवण सगळं टोटल आवरलेलं होतं आणि फायनल होतं किचन पुसायचं काम.
आणि किचन मी क्लीन केलेला, किचन कट्टा. त्यानंतर मस्त आम्ही रेडी झालो आणि नेहमीप्रमाणे गेलो दांडियाला. पण तुम्हाला सारखा दांड्याचा व्हिडिओ दाखवून तुम्हीही बोर होणार, त्यामुळे मी तो तिथला शेअर केला नाही. शेअर करेल मी आता सॅटर्डे किंवा संडेचा व्हिडिओ. आणि जमलंच तर मला पण एखादा लुक क्रिएट करायचा आहे, पण बघू झालं तर, कारण आज तर मुलांचंच चाललंय, मला हे बनव, मला ते बनव. तर चला मग, तुम्हाला ब्लॉग कसा वाटतोय मला नक्की कमेंट करा आणि सुरुवातीला दाखवलेली कालिका माता कशी होती तेही मला नक्की कमेंट करा. आणि तुमच्याकडे पण असेच वेशभूषा करून सगळे लहान लहान मुलं येतात का तेही मला नक्की सांगा. आणि तुम्हाला आवडतं का दांड्या खेळायला माझ्यासारखं तेही मला नक्की सांगा. आणि मला तर जाम आवडतं बाबा, 9 दिवस माझे कसे निघून जातात ना मला खरंच कळत नाही. ते माझं फायनली क्लिनिंग सगळं झालेलं. चला मग भेटूया अशा एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.